बोला भटाई माता की जय, भटाई माता की जय.
धुळे साक्री हायवेला भदाने गाव आहे आणि या भदाने गावच्या समोर इथे एक कमान आहे, जिथे लिहिलं आहे भटाई देवी प्रसन्न. इथून 2 किलोमीटर दूर कुलस्वामिनी भटाई देवीचं मंदिर आहे. पुढे आल्यावर आपल्याला हा बोर्ड दिसतो आणि या बोर्डाच्या समोर ही कमान दिसते. इथून पुढे भटाई माता मंदिर जाण्याचा रस्ता आहे. आपल्याला इथून पुढे जावं लागेल. या ठिकाणी 2 रस्ते आहेत. एक रस्ता जातो भटाई देवी मंदिराकडे, तिथे समोर मंदिर दिसतंय, आणि हा रस्ता जातो त्या विहिरीकडे जिथे आंघोळ करण्याची मान्यता आहे. आता आपण पोहोचलो आहोत कुलस्वामिनी भटाई माताच्या मंदिराजवळ. तो समोर मंदिराचा सभामंडप दिसत आहे. आता आपण तिकडे जाऊ. भटाई माताच्या मंदिरात नवसाचा कार्यक्रम नेहमी होत असतात. देवीला वरणबट्टी आणि वांग्याची भाजी हा नैवेद्य दिला जातो.
हा, हे शेणाच्या गौऱ्या असतात, त्या गौऱ्यामध्ये भाजलेल्या असतात या गौरी. आणि ते वरण वगैरे काही मिठाई वगैरे असतात ते लाडू वगैरे. ते बुंदी लाडू.
हा नैवेद्य देवीला दिला जातो.
हा नैवेद्य हो, नैवेद्यासाठी.
त्यात बट्टी, वांग्याची भाजी
वरण भात आणि बुंदी, चुरमाचे लाडू, याच्या लाडू.
आणि लाडू. मंदिराच्या सभामंडपाच्या सुरुवातीला इथे प्राचीन अशा काही मूर्त्या आणि गोट्या आहेत आणि या जागेवर नारळ फोडलं जातं. आणि हे समोर त्या प्राचीन मूर्त्या आहेत ज्या या परिसरात मिळालेल्या आहेत. आता आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करत आहोत. हे आहे भटाईदेवी मंदिराचं सभामंडप. हा सभामंडप खूप मोठा आहे.
भटाई मातेची देणी 5 वर्षांनी झालं.
खरोखरच हे
नवसाला आले तुम्ही?
हा, लहान भाऊ बहिणीला भाऊ जायला झालेलं आहे.
नवसाला आलेलो आम्ही, लहान भावाची मुलगी.
हां,
लहान भावाचे, माझ्या लहान भावाची मुलगी पावली.
खरोखरच आई भटाई देवस्थान आम्हाला खरंच पावलेली आहे.
एका वर्षाच्या आतच बोलवलं आम्हाला.
हो,
एका वर्षाला.
हो, एक वर्षात. मागच्या श्रावणमध्ये पाणी टाकून गेलो होतो.
खरोखरच माता
या श्रावण पूर्ण होईपर्यंत बाळ 2.5 महिन्याचं झालं.
ओके.
हा, देवीचा खरंच होतो.
खरंच सत्व आहे. बोला भटाई माता की.
आता आपण मंदिराच्या गर्भगृहाकडे जात आहोत. इथे काही झेंडे लावलेत. समोर कासवाची मूर्ती आहे. समोर आहे मंदिराचं गर्भगृह.
ही आहे कुलस्वामिनी माता भटाई देवीची मूर्ती.
ज्यांना मुलबाळ नसतं तर त्यांना एक गोटे लावावं लागतात तिथं.
हां,
हा उजवा भटूचा आहे आणि डावा भटीचा आहे. असं इथं लावावं लागतं असं. हा उजवा पडला तर भटूचा आणि डावा पडला तर भटीचा.
उजवा पडला तर मुलगा,
भटू म्हणजे मुलगा आणि डावा पडला तर मुलीचा.
मुलगी.
मुलगा आहे.
मुलगा. नवस केला होता का?
हा.
नवस केला होता का?
हा.
<laughs> तेव्हा इथे देवीला नवस केला जातो. ज्या स्त्रियांना मुलगा होत नाही त्यांना इथे नवस केला जातो. आणि जर मुलगा झाला तर मुलाचं नाव भटू ठेवतात आणि मुलगी झाली तर मुलीचं नाव भटाई ठेवतात. भटाई देवी इथे कशा आल्यात याची एक आख्यायिका आहे. देवीला एकूण 9 पुत्र होते. त्यातील एका पुत्राचं नाव भटू होते. देवी भ्रमण करत असताना भदाने गावाजवळ आल्यात. देवीला तहान लागली. त्यांनी आपला पुत्र भटूला पाणी आणायला सांगितलं. भटू पाणी आणायला गेला. त्याने पाण्याची एक झरी भरली, पण चुकून त्या झरीमध्ये एक मासा आला. भटू ते पाणी घेऊन देवीजवळ आला आणि देवीला पाणी पिण्यासाठी दिले. पण जेव्हा देवीने पाण्यात मासा बघितला तेव्हा देवीला खूप राग आला. देवी भटूवर खूप रागावल्यात. त्यांनी तो मासा परत पाण्यात सोडायला सांगितले. या घटनेचा भटूला इतका पश्चाताप झाला की त्याने एका विहिरीत आपला जीव दिला आणि आजही देवी भटूची वाट बघत तिथेच थांबल्या आहेत जिथे देवीचं मंदिर आहे. अशी मान्यता आहे की ज्या स्त्रियांना मूलबाळ होत नाही त्या स्त्रियांनी जर त्या विहिरीत आंघोळ करून देवीचं दर्शन घेतलं तर त्या स्त्रियांना मूलबाळ होते. आता आपण पोहोचलो त्या विहिरीजवळ, ज्या विहिरीत भटूबाबांनी आपले प्राण सोडले. आणि अशी मान्यता आहे की या विहिरीत ज्या स्त्रियांना मूल प्राप्ती होत नाही त्या स्त्रियांनी इथे आंघोळ करावी आणि तसेच देवीच्या दर्शनाला जावे. आणि ही ती विहीर.